बोलो नंदू भैया.
दोन मिनिटं.
गाडी समोर गेला तर येणार आहे इथं उद्घाटन.
तुम्ही मंदिराकडे जा, आम्ही येतो दहा मिनिटात.
एकवीस सहा एकोणीसशे पंच्याण्णव, जन्मवेळ रात्री आठ वाजून चाळीस मिनिटं, ब्लड ग्रुप बी पॉझिटिव्ह. त्याचं शिक्षण झालेलं आहे B E mechanical engineering आणि तो सध्या असिस्टंट मॅनेजर म्हणून एव्ही एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड इथं कार्यरत आहे. त्याचं वार्षिक उत्पन्न आहे पंधरा लाख रुपये. धन्यवाद.
माननीय मंत्री मंत्री महोदयांचं आगमन झालेलं आहे.
चला पुढे चला, साईडला.
महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय माननीय नामदार श्री आकाशजी फुंडकर सर सोबत या जळगाव मतदारसंघाचे माननीय
मंत्री महोदयांचं, आमदार साहेबांचं, सगळ्यांचं स्वागत करा. या, welcome. आपल्या कार्यक्रमाला आजच्या या महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय श्री आकाशभाऊ फुंडकर, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार श्री संजीवजी कुटे साहेब हे आलेले आहेत. त्यांनी मंचावर यावं अशी मी समाजातर्फे त्यांना विनंती करतो. हो, येस.
मंत्री महोदयांना वेळ नाही आहे, आमदार साहेबांना वेळ नाही आहे, त्यांनी हा फास्ट हा कार्यक्रम घेण्याचा. सर्वप्रथम आपण इथे हजर झाला त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो, तुमचं अभिनंदन करतो.
कॅमेरा काढू का?
मला माहिती.
दादा दिसत नाहीत ना म्हणून मोबाईलवाले म्हणा म्हणून.
यानंतर येस आपण मंत्री महोदयांचा सत्कार इथे करूया. आदरणीय श्री आकाशजी फुंडकर शासनामध्ये उपसचिव असलेले मंत्रालयामध्ये काम करणारे आदरणीय श्री शिवदासजी धुळे साहेब हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. प्लीज थोडं बाजूला उभे राहा प्लीज. आदरणीय श्री संजीवजी कुटे साहेब, माजी मंत्री आमदार साहेब यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय श्री शिवदासजी धुळे साहेब. आदरणीय श्री दिनेशजी बारी हे मंत्री महोदयांचं स्वागत करतील. त्यानंतर आदरणीय दिनेशजी बारी हे माजी मंत्री आमदार साहेब डॉक्टर संजूभाऊ कुटे यांचा पण सत्कार करतील.
अरे तू खाली उतरला बाबा, आमचं जमून तू कुठं वरती आला इकडे.
या
सातपुते साहेब
बारी समाज विकास ट्रस्ट पिंपरी चिंचवड तथा राष्ट्रसंत श्री रूपलाल महाराज सेवा समिती पुणे यांच्यातर्फे मंत्री महोदयांचं आमदार साहेबांचं सत्कार करण्यात येईल. यानंतर पानवेली बहुउद्देशीय संस्था अमरावती यांच्यातर्फे पाहुण्यांचा सत्कार करण्यात येईल. यानंतर अखिल भारतीय बारी महासंघातर्फे आदरणीय श्री रमेशजी घोलप आणि मंडळी हे सत्कार करतील.
सुभाष भाऊ सत्कार करा. अरे गोपाल भाऊ.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोकजी अस्वार, उद्घाटक नेमाडे साहेब आणि आवर्जून उपस्थित असलेले आपले मंत्री महोदय आकाशजी फुंडकर साहेब आणि आपले मतदारसंघाचे लाडके आमदार कुटे भाऊ, मी या ठिकाणी मंत्री महोदय आणि आमदार साहेबांना विनंती करू इच्छितो की बारी समाज हा मेहनतीचा समाज आहे, त्यांना पाठबळ देण्याची आवश्यकता आहे, तरी आपण ठामपणे पाठीशी उभं राहावं एवढी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आपल्या जिल्ह्याला एक मंत्रिपद मिळालेलं आहे, संजय भाऊच्या नावानं त्यांच्या माध्यमातून आणखी एक नवी एक आणखी एक मंत्रिपद आपल्याला अपेक्षित आहे. यासाठी बारी समाजाच्या शुभेच्छा आमदार संजय भाऊ कुटे यांच्या पाठीशी आहेत. धन्यवाद.
मुंबई विभाग बारी समाज विकास मंडळ द्वारा आयोजित वधूवर परिचय मेळावा आणि या मेळाव्याला उपस्थित राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय आकाशजी फुंडकर, उपस्थित सर्व समाज बंधू आणि भगिनी. कारण वेळ आज थोडा आज काय जरा उत्साहाचं वातावरण असल्यामुळे थोडं जास्त वेळ इथं देता येणार नाही, परंतु कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर जो पहिला दौरा जो ठरला, काल आम्ही सोबत होतो, परवा अशोक काळपांडे वगैरे भेटले होते आणि गजानन महाराजांचं दर्शन घेण्यापूर्वी बारी समाजाच्या मेळाव्यामध्ये उपस्थिती मंत्री महोदयांनी लावली, कारण शेवटी तुमच्यामध्येच गजानन महाराज आहे, त्यामुळे तुमचं दर्शन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि बरेचसे विषय जे आहेत आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने पाठपुरावा केला ते संत रूपलाल महाराजांचं स्मारक, आता हा माझा विषय आहे, त्यामुळे लवकरात लवकर एक भव्य स्मारक हे अंजनगाव सुर्जीमध्ये आपण उभारतोय आणि मंडळ आपलं झालेलं आहे, ते कार्यान्वित कसं लवकर होईल त्याचाही प्रयत्न माझा राहणार. आणि आपले आदरणीय प्रवीणजी दटके जे आपल्या समाजाचे आहेत, म्हणजे पहिले विधान परिषदेत भाजप भारतीय जनता पार्टीने त्यांना संधी दिली, परंतु विधानसभा लढवण्याची सुद्धा संधी दिली. आणि एक लक्षात घ्या की समाज कुठं जास्त आहे तिथं तिकीट मिळालं पाहिजे असं भारतीय जनता पार्टी बघत नाही. जिथं समाज नाही, दोन चार घरांच्या वरती नागपुरांमध्ये समाज नसलेला आमचे प्रवीणजी दटके जे आपल्या समाजाचे आहेत त्यांना तिकीट देऊन भारतीय जनता पार्टी निवडून आणलं. आणि एक म्हणून कुठे समाजावर राजकारण न होता त्या व्यक्तीच्या क्षमतेवर राजकारण होत असतं आणि ती क्षमता आपल्या समाजातल्या दटके यांनी स्वतः तयार केली, त्यामुळे त्या आमदारपदी विराजमान आहे. आणि त्यांनी दोनच दिवसापूर्वी जो आपला पानपेटीचा एक विषय राहिलेला होता की जो आपल्या सामाजिक दृष्टिकोनात सगळ्यात महत्त्वाचा विषय आपला होता, तो सुद्धा त्यांनी उचलला आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा फळबागेमध्ये समावेश करून त्याला तो दर्जा देण्याचं त्यांनी घोषित केलं. त्याचाही जी आर लवकरात लवकर आपण काढू, जेणेकरून आपले शेतकरी जे आहेत त्यांना त्या पद्धतीनं लाभ होईल. मी आणि जास्त वेळ नसल्यामुळे समाज बंधू भगिनी मतदारसंघातल्या विशेषतः महाराष्ट्रातल्या तर सगळ्यांचं मी धन्यवाद मानतोच आहे, आभार मानतोच आहे की त्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलं. परंतु मतदारसंघातल्या लोकांना त्यांना कारण मतदानाचा अधिकार नाही आहे महाराष्ट्रातल्या मला करण्याचा, परंतु मतदारसंघातल्या बारी समाज बंधू भगिनींनी अतिशय प्रेम, अतिशय जिव्हाळा आणि अतिशय मोठ्या प्रमाणात मतदान करून मला आमदार बनवण्यामध्ये बारी समाजाचा सगळ्यात मोठा वाटा हा मी समजतो आणि मी तुमच्या ऋणात राहील, सदैव तुमच्या ऋणात राहील. आणि समाज म्हणून जे जे काम असेल ते निश्चितपणे होतील. आणि एक लक्षात घ्या की मी बारी समाजाचाच आहे हे तुमच्या डोक्यात फिक्स करा. निश्चितपणे तुम्हाला कुठेही कोणत्याही याच्यामध्ये विचार करण्याची आवश्यकता भासणार नाही. कारण शेवटी मनुष्य निवडून आल्यानंतर तो कोणत्या एका समाजाचा नसतो, पण प्रत्येक समाजाला वाटतं की आमच्या समाजाचा आमदार झाला पाहिजे. प्रवीणजी दटकेच्या रूपाने तर झालाच, पण हाही सुद्धा दुसरा आमदार बारी समाजाचाच आहे हे आपल्या डोक्यामध्ये फिक्स करावं आणि त्या पद्धतीने आपण भविष्यातली वाटचाल पुढे राहील. आणि आकाशजी एका तरुण वयामध्ये एक चांगली संधी त्यांना मिळालेली आहे. निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या हातून एक चांगलं कार्य हे समाजाचा प्रत्येक घटकाचं व्हावं ही श्री संत गजानन महाराज चरणी आणि संत रूपलाल महाराज चरणी मी प्रार्थना करतो. आणि माझे दोन शब्द सोडतो. सगळे वधूवर जे उपवर आहे म्हणजे जे इथं परिचय देण्यासाठी त्यांनाही शुभेच्छा देतो की चांगल्या प्रकारे त्यांना जोडीदार मिळावा आणि त्यांच्या पालकांनाही शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आयोजन जे करतायत मंडळी वर्षानुवर्षे अतिशय सुंदर आयोजन ही मंडळी या वधूवर परिचय मेळाव्याचं करत असतात. त्याच्यातून अनेक विवाह जे आहेत ते जुळत असतात आणि म्हणून त्यांनाही मी खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो. आणि याच प्रकारचे उपक्रम चालू राहतील. आणि वधूवर जे उपवर वधू आहे आता ते आपलं इंट्रोडक्शन देत आहे, निश्चितपणे त्यांना चांगला जोडीदार मिळो आणि चांगल्या प्रकारचं आयुष्य त्यांना भविष्यामध्ये सुयश चिंतितो. आणि माझ्या दोन शब्दाला विराम देतो. त्यानंतर आपले आकाशजी बोलतील.
आजच्या या आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय संजू भाऊ, आपल्या समाजाचे सर्व महाराष्ट्रातील सर्व मंडळ मंडळांचे पदाधिकारी आणि विशेष करून ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला आहे असे सर सगळे उपवर आणि वधू आणि त्यांचे पालक, कारण हीच सर्वात मोठी जबाबदारी पालकांवर असते की त्यांचे पाल्य यांचं जीवन भविष्यात सुखी झालं पाहिजे, एक संपन्न आयुष्य त्यांना मिळालं पाहिजे आणि ती चिंता या कार्यक्रमातून त्यांची हरल्या जात असते. आणि खऱ्या अर्थानं हा कार्यक्रम म्हणजे आपल्या पैशांची बचत, आपल्या वेळेची बचत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजाचं एकीकरण. आणि हे एकीकरण झाल्यावर काय होत असते आपण मागे पाहिलं की आपल्या सर्व मंडळांनी पाठपुरावा केला, संजूभाऊ असतील, प्रवीण भाऊ असतील, यांनी पाठपुरावा केला, आज आपलं महामंडळ अस्तित्वात आलं. आणि मी आपल्या सर्वांना या निमित्तानं एवढंच सांगेल की हे एकीकरण आपण जर असंच सुरू ठेवलं तर निश्चित भविष्यात महामंडळच नाही, आपल्या समाजाची कोणतीही मागणी मागे राहणार नाही या दृष्टीनं कार्य आपलं उभं राहील. आपण सर्वजण नियमित रीतीने आम्हाला पाठिंबा देता, प्रेम देता, आशीर्वाद देता आणि त्यामुळेच इतके कामं आम्हाला करता येतात. आपलं प्रेम, आपल्या सदिच्छा अशाच आमच्या पाठीशी राहोत. आणि आज या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व उपवर, सर्व वधू, उपवधू या सर्वांना मी शुभेच्छा देतो, सर्व पालकांना शुभेच्छा देतो. आणि आज आपण सर्वांनी आग्रहाने, आमचे डॉक्टर साहेब आहेत, दातीर साहेब आहेत, अशोक भाऊ आहेत, यांनी आग्रहाने सांगितलं होतं की मेळाव्यात यावंच लागेल आणि मी त्यांना सांगितलं होतं की निश्चित आम्ही मेळावा येऊ, पण मंत्री होऊन येऊ हे मला माहीत नव्हतं अशोक भाऊ. हा माझ्यासाठी सुखद धक्का होता आणि माझा पहिला कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या दर्शनाने आज पार पडला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अखिल भारतीय बारी महासंघातर्फे नवनिर्वाचित मंत्री महोदय आकाशजी फुंडकर, आपले सगळ्यांचे लाडके नेते काय संजय भाऊ काय, या सगळ्यांनी खूप खूप प्रेम दाखवलेलं आहे.